विभागासोबत मीटिंग झाली होती. त्याच्यामध्ये आम्ही हा ठरवला की काल जे 3 ठिकाणी केले होते त्याच्याशिवाय आणखीन काही ठिकाणी आपण वाढवून घेऊ, ज्याच्यामध्ये दोघेही महापालिकाचा समावेश करू आणि त्याच्यासोबत एक इंडस्ट्रियल एरियाचा पण आपण समावेश करू. तर त्याच्या अनुषंगाने आपण सर्व शहरी भाग, इंडस्ट्रियल एरिया, ग्रामीण भाग आणि एक छोटा टाऊन असे 6 ठिकाणी आपण आज 4 वाजता मॉक ड्रिल सुरुवात केली.
आहे तिकडे मोना तुझा माईक सागरकडे.
त्याच्यामध्ये सिव्हिल डिफेन्स डिपार्टमेंट, त्याच्यामध्ये NDRF, महसूल विभाग, पोलीस विभाग, नगरपालिका विभाग, महापालिका, फायर ब्रिगेड डिपार्टमेंट, त्याच्यानंतर आरोग्य विभाग, काही कॅडेट्स, NCC, NSS, Nehru युवा केंद्र, रेड क्रॉस आणि काही कॉलेजेसचे विद्यार्थी सर्वांचा समावेश होता.
Sachin दा
त्याच्यामध्ये आपण मॉक ड्रिलमध्ये सर्व गोष्टीचा समावेश केला. सुरुवातीला त्याच्यामध्ये सायरन वाजला, त्याच्यानंतर बॉम्ब जे आहे त्याची बॉम्बसुद्धा आपण ड्रॉप केला आणि त्याच्यानंतर काही लोक जे आहेत ते आत अडकले होते, काही लोक बाहेर आले.
अरे, माझ्या हातावर प्रेशर येत आहे.
खालीच घेतलंय बाकीचं.
जे लोक आतला अडकले होते त्या लोकांना बाहेर आणण्यासाठी NDRF आणि बाकी डिपार्टमेंटने समन्वयाने काम केलं. आरोग्य विभाग, फायर ब्रिगेडने त्याचं काम केलं आणि त्याचा आपण रिस्पॉन्स टाईम बघितला की ती किती वेळेत ते काम करते. ते सर्व विभागाचा जे रिस्पॉन्स टाईम होता ते जे योग्य पद्धतीने जेवढा असला पाहिजे त्या पद्धतीने त्यांनी रिस्पॉन्स दिला आणि ह्या जवळपास 25 मिनिटामध्ये आपण संपूर्ण प्रक्रिया जी ते संपवली आहे.
बर सर, जिल्ह्यात किती ठिकाणी हा सगळा मॉकड्रिल झालाय? तुम्हाला रिपोर्ट कुठून कुठून आले आता?
हा 6 ठिकाणी आपण केला आहे. त्याच्यामध्ये जसं की मी सांगितलं की एक पुणे काउन्सिल हॉल ज्या ठिकाणी आपण आता उभे आहोत त्या ठिकाणी केला आहे. त्याच्याशिवाय पुणे महापालिका आणि पिंपरी चिंचवड महापालिका हा दोघेही प्रशासकीय बिल्डिंगमध्ये सुद्धा हा झालेला आहे. त्याच्याशिवाय वनाजमध्ये, वनाज इंडस्ट्रियल एरिया आहे त्या ठिकाणी केला आहे. त्याच्यानंतर मुळशी पंचायत समिती त्या ठिकाणी आपण केलं आहे आणि मुळशी पंचायत समितीमध्ये त्या भागाचे काही ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, तिथले ग्रामसेवक ते त्या ठिकाणी होते. कारण काय की गावामध्ये सुद्धा याच्याबद्दल जनजागृती, अवेअरनेस झाली पाहिजे. आणि एक तलेगावची नगर परिषदमध्ये हा ड्रिल झालेली आहे आणि चांगल्या पद्धतीने सर्व विभागाने एक रिस्पॉन्स दिला. याच्यामध्ये स्पेशली मी धन्यवाद देऊ इच्छितो सर्व विभागाचा, ज्याने कोऑर्डिनेशन चांगल्या पद्धतीने पण खूप कमी वेळ दिला. आमच्या कालपासूनच नियोजन होतं की आम्ही 6 ठिकाणी करणार आहोत, पण आम्ही टॅक्टिकली ते 3 ठिकाणी आज सकाळी सांगितले, जेणेकरून आपल्याला बघायचं होतं की जर आपण कमी वेळ दिले तरीसुद्धा सर्व डिपार्टमेंटची तयारी असेल का, तर त्या डिपार्टमेंटची तयारी होती. इमिडिएटली फायर ब्रिगेड डिपार्टमेंट असेल, आरोग्य डिपार्टमेंट असेल, तर सर्व लोकांनी 3-4 तासामध्ये तयारी केली, सर्व व्हॉलंटियर्सही पोहोचले आणि आपलं जे मॉक ड्रिल होत आहे ज्याचं नाम आहे ऑपरेशन अभ्यास, ते ऑपरेशन अभ्यास आपण सफलतापूर्वक आपल्या जिल्ह्यामध्ये 6 ठिकाणी राबवला.
सर, जिल्हाधिकारी म्हणून वाटतं का जर देव ना करो
सर, आपण 76 ठिकाणाची नावं दिली आहेत आपण 76 नावं दिली होती, आपण 76 स्पॉट दिले होते, त्या ठिकाणी उद्यापासून काही होणार पाहायला?
पुढच्या
सोडा सोडा.
आपला जे आपण सांगितलं होता त्याच्यामध्ये असं सांगितलं होतं की आपले पुण्यामध्ये 75 ठिकाणी आपले सायरन्स आहे, पण प्रत्येक ठिकाणी आपण मॉकड्रिल करणार नाही. मॉकड्रिल आपण काही ठराविक ठिकाणी करणार आहोत. ते 6 ठिकाणी आपण आज मॉकड्रिल केली. पुढच्या टप्प्यामध्ये ज्या पद्धतीने शासनाचे निर्देश येतील त्या पद्धतीने आपण जर सांगितलं की आणखीन काही ठिकाणी करायचे तर आपण पुढच्या कालामध्ये आणखीन काही ठिकाणी ते मॉकड्रिल करत राहू. त्याच्या अनुषंगाने जे काही माहिती येतील त्या आपण माध्यमातून प्रत्येक माणसापर्यंत पोहोचू.
ओ मॅडम, पाठीमागे सरका ना तुम्ही. ओ मॅडम, ओ मॅडम, पाठीमागे सरका, तुम्ही सगळ्यांच्या कॅमेऱ्यात येत आहे.
मात्र पुण्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या ब्लॅकआउट बद्दल अजून कुठल्याही प्रकारची कारवाई करण्याचा आपल्याला दिशानिर्देश नाही आहे,
हा, एक पाऊल मागे या. हा, ठीक आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
Sir, sir, sir,
कारण कालपासून कंप्लीट कोऑर्डिनेशन त्याने केला. काय काय स्टेप्स असणार आहे त्याच्याबद्दल त्याने चांगल्या पद्धतीने सर्व डिपार्टमेंटचं मार्गदर्शन केला. सकाळी जेव्हा आमची 1 तासाची मीटिंग झाली त्याच्यानंतर काही डिपार्टमेंटची काही शंका होते तर याची टीमने ते सर्व शंका दूर केले आणि त्याचे प्रत्येक डिपार्टमेंटचे प्रत्येक जे टीम आहे ते 6 ठिकाणी पोहोचले आणि हा योग्य पद्धतीने झाला पाहिजे त्यासाठी त्यांनी सर्व विभागाला 3 तासाचे 8 ट्रेन करून हा आपला ऑपरेशन अभ्यास सफलतापूर्वक करण्यास केला.
सर, एक प्रश्न फक्त असा, देव न करो पण पुणे जिल्हा सगळ्यात महत्त्वाचा जिल्हा आहे, हाय अलर्ट असतो, दक्षिण कमांडचं ऑफिस आहे.
त्यासाठी त्याचा खूप खूप धन्यवाद.
आजच्या सगळ्या मॉकड्रिल नंतर जिल्हाधिकारी म्हणून तुम्हाला असं वाटतं की पुणे जिल्हा येणाऱ्या संकटाला, जर संकट आलं तर तोंड द्यायला सज्ज आहे?
ॲब्सोल्युटली सज्ज आहे, कारण आपल्याकडे या ठिकाणी सर्व विभाग आहे, म्हणजे NDRF पासून civil defence department, army, air force, आपला पोलीस विभाग, आपला महसूल प्रशासन असेल किंवा महापालिका असेल, त्याचा चांगल्या पद्धतीने नेहमी कोऑर्डिनेशन असतो. आणि हा कोऑर्डिनेशन आपण जेव्हा आपले पुण्यामध्ये पूर येतो किंवा आधी कोविडसारखा संकट आला तेव्हा पण आपण बघितलेलं आहे की सर्व विभागाने कसं चांगल्या पद्धतीने कोऑर्डिनेशनमध्ये, समन्वयामध्ये काम करून आपले लोकांचे आयुष्य वाचवले आणि खूप चांगल्या पद्धतीने क्विक रिस्पॉन्स आपले लोक करतात. तर आपण ॲब्सोल्युटली तयार आहे, पण आपण प्रार्थना हाच करू की असा कुठल्याही प्रकारचा अटॅक आपल्यापर्यंत होऊन आपली जे एअर आर्मी आहे, एअरफोर्स आहे, ते कधी होऊन देणार नाही.
ठीक आहे, धन्यवाद.
ठीक आहे, thank you sir, thank you.